नमस्कार, मी डॉक्टर किशोर शेवाळे. आज आपल्या इथं आपण हा अमृत ज्यूसचा एक चमत्कारिक रिझल्ट यासाठी बसलेलो आहोत. तर आपण त्यांच्या तोंडून जाणून घेऊया की त्यांचा प्रॉब्लेम काय होता आणि सॉल्युशन काय होता. साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव, गाव, पत्ता आणि मुलाला काय प्रॉब्लेम होता ते जोरात सांगा.
माझं नाव बापूराव ज्ञानदेव महाबळ, अं, सातारा जिल्ह्याचा आहे मी आणि मी इथं पुण्यात आहे. पुण्यात माझ्या पोराला अचानक आम्हाला कळलं की माझ्या म्हणजे अ, दोन वर्ष त्याच्या कंपल्सरी पोटात दुखत होतं. म्हणजे पंधरा दिवसातनं, महिन्यातनं, अ, दोन महिन्यातनं असं कधी कधी पोटात दुखायचं.
मोठे
आमच्या काही लक्षात नाही आलं. दोन वर्षानंतर अचानक आम्ही सोनोग्राफी केली आणि कळलं की माझ्या पोराला पॅनक्रियाटिकचा प्रॉब्लेम झाला आहे, खडं झालं ते. त्याच्यानंतर मग आम्ही डी वाय पाटीलला गेलो. डी वाय पाटीलला पंधरा दिवस ॲडमिट केला. पंधरा दिवसानं घरी आलो. अं, ब- पाच सहा दिवसानं परत त्याला जास्त त्रास व्हायला लागला. परत सतरा दिवस ॲडमिट केला. त्याच्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं, सत्या सतरा दिवसात ई आर सी पी केली, ती बी शंभर टक्के नाही झाली, सत्तर टक्केच झाली. डॉक्टरांनी सांगितलं की आता दुसरी ई आर सी पी करताना सत्तर टक्के गॅरंटी नाही, तीस टक्के आम्ही गॅरंटी देऊ शकतो. मला भीती वाटल्यामुळे मी माझ्या पोराला घरी घेऊन आलो. त्याच्यानंतर आणि पूर्ण पुण्यात फिरलो. अ, पुण्यात लॅप्रो ओएसी सेंटर म्हणून दवाखाना आहे, त्या दवाखान्यात गेलो. त्याही डॉक्टरांनी हातवर केले की बाबा आम्ही इथं नाही करू शकत. परत त्यांनी मला सांगितलं की बाबा वाडियाला जावा किंवा भारतीय विद्यापीठ जावा किंवा नरे जावा. मी परत लहान मुलांचं म्हणून वाडियाला गेलो. तिथं गेलो आणि अ, अचानकच असं थोडंसं कळलं की बाबा पोराचं खडं गळती लागलं. तिथून मग त्यांनी म्हणजे ऑपरेशन नाही केलं, सोडलं घरी. घरी आलो, तिथून गावाला गेलो. नशिबानं हे साहेब मला भेटले आणि यांच्याकडून मला हे औषध भेटलं, अमृत ज्यूस मला. आणि त्यांनी सांगितलं की गॅरंटीच दिली मला की तुमच्या पोरगं खरोखर बरोबर. विश्वास नव्हता, पण एक एक असं एक म- पोराच्या भल्यासाठी म्हणून मी हे घेतलं, पोराला सुरू केलं. आठ दिवसात पोराला अं, पोरगं एक चपाती खात नव्हतं, पोरगं आठ दहा दिवसात एक भाकरी खायला लागलं. मग कंपल्सरी आता एक सकाळी एक संध्याकाळची भाकरी, म्हणजे अर्धं जेवण, अर्ध्या जेवणावरून ते शंभर टक्के जेवायला लागलं माझं पोरगं. म्हणजे हे अमृत ज्यूस शंभर टक्के. आणि पॅनक्रेटिक्स म्हणजे डॉ- सगळ्यात क्रिटिकल हा आजार आहे, तो आजार ते माझ्या पोराला म्हणजे त्यातून माझं पोरगं सॉल्व्ह होत आलं आहे. एवढं मी ह्या औषधाची गॅरंटी देतो की ह्या अमृत ज्यूसमुळं शंभर टक्के फरक, रिझल्ट फरक फरक पडतो. एवढं.
बाळा बाळा तुला कसं वाटते? तुझं नाव सांग ना.
माझं नाव ऋग्वेद बापूराव महाबळ आहे आणि माझं आता पोटात दुखायचं थांबलेलं आहे. पहिलं खूप जोराजोरात पोटात दुखायचं पॅनक्रियाटिक्सच्या तिथं.
ओके, तू आनंदी आहेस एकदम?
हो.
ओके, ठीक आहे. म्हणजे हे सगळ्यांनी घेतलं पाहिजे अमृत ज्यूस.
हे हे अमृत ज्यूस सगळ्यांनी घेतलं पाहिजे.
ओके. आई ओके, आईंचं काय मत आहे?
माझं पण तेच मत आहे. इतकं पोर फिरून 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 दमलं आणि शेवटी ही गाठ पडायची औषधाची म्हणून तिथपासनं त्याच्या मागचं आ आठ दिवसाला दहा दिवसाला ॲडमिट करा, ते बंद झालं आणि पोटातलं पण क क बंद झालं आहे दुखायचं.
एकदम तुम्ही समाधान आहे?
हो हो, समाधान आहे.
ओके ओके, धन्यवाद साहेब.
तिथपासनं आम्ही समाधानच आहे.
ओके, ठीक आहे.